मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांक मयमोगाचं योगकार बरे सकाळ असा आणि कालच्या ब्लॉगात तुम्ही पहिले मम्मी घरा गेली सो येस तोच ब्लॉग कंटिन्यू करता आणि आज दिसभरात किती जाता ते तुमका कळतले तर ब्लॉग शेवटपर्यंत पया चला हा किचनात आले आणि आता जेवण करपाची तयारी चालली आणि फाटल्यान प्रिनेश खूप आवाज करता त्याला लागून हो वॉईस ओवर हो। असो म्हणणे असा की तू यो माझ्या वगडा वांगडा कोण ना खेळपा लागून आणि माका हांगा उशीर जाता लागून तेका म्हणटा थोडा वेळ थांब म्हणून आयज हांव तुमकां आमसुलाची चटणी करून करपाक सोपी लागता टेस्टी तर करूया मिक्सरच्या आयदान मूठ भरून सोला मूठ भरून गूळ घालप आल्याचा तुकडो घालप एक जीरे, जिरे त्याचबरोबर मीठ आता आम्ही एक चमचो लाल तिखट घातलं उदक घालून हे आता वाटून घेवपाचे वाटून जाल्ली आता आता आम्ही हंगा फोडणी हांवें तेल घातलें एक चमचो जिरे हींग आणि पांच ते सात करविला पाव हे सासवां फुलोव सगळे बघा शीत जाता माझ हंगा आमची आंबट गोड अशी आमसुलाची चटणी तयार असा आम्ही वेट करता आऊच्या पार्सलाची पार वाट पळता आम्ही फ्लिपकार्टार हाली ऑर्डर नी लेट येतात सो so, हांवें काही दिसा काही दिसा पयलीं एक ब्लश आणि मिशोचेर ड्रेस ऑर्डर केल्लो शो टॉप कसो सो तो आज आलो ॲक्च्युली मला तो पिकनिक आयज आयलो सो <laughs> so, तुमकां दाखयता आणि ब्लश दाखयता खंयचे ब्लश ऑर्डर केल्ले ते सर्वात पहिली हांव तुमकां टॉप दाखयता तर हे टॉप असा तर आता तुम्हाला टॉप दाखवता हे इ शकता किदर येणार लाँग आणि हे कापड खूब पर्याय आसा हचे कापड खूप बरे असा कॉटन असा मोस्टली हा कपडे हे कॉटनच घेत मला हे खूप आवडले ही बरो असा आणि जेव्हा घालतले त्यांना तुम्हाला दाखतलेच आणि आता ब्लश दाखयता सो हो आसा ब्लश आणि हा हो केला पळून दवलेला असं जयो फक्त प्राईस ड्रॉप जाऊची वाट पले हा आणि हांवें असलो हो घेतला किद्या मला हांव लिपस्टीक लिपस्टिक हांगा जेन्ना जेन्ना ब्लश यूज करताले त्यांना आणि म्हाका खरोच कडेन बरेच ब्लश असा पण जाय असलही जय हे कितें तें दाखयता असो उगडपाचो हो आणि काजून एक झाकण असतं अँड आनी तो फक्त असो अपलायक तो फक्त असं अप्लाय झिरो टू so, ह्या yes. uh, ह्याचा कोड असा कलराचो हांवें रेड कलरात घेतलो कारण की uh, दुसरो खंयचो कलर सूट माझ्या स्किनाक जायना रेड कलर सा, सामको बरो माझ्या स्किन स्किनाक लागून सो so, येस yes. असे हे दोन प्रोडक्ट घेतले हावे आणि हो नी पॉकेट फ्रेंडली असा सो खुंही तुम्ही आपल्या बॅगेत कॅरी करून वरू शकता सो येस तर मित्रांनो असं शिलाईचं ब्लॉग आईची रेसिपी तुमका कशी दिसली हावे ट्राय केली खूप बरी आशिली तुम्ही नक्की ट्राय करून पयाा आणि आईचं ब्लॉग तुमका कसं दिसलं कमेंटात नक्की सांगा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा पळया फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू Good night.